पक्षामध्ये काँग्रेस आणि आमच्या पक्षामध्ये जे ग्रामपंचायतीत निवडून नाही येत ते लोकसभेत निवडून येतात, कारण आमचा पक्ष हवेवर चालतो, कारण आमच्याकडे कोणाला तिकीट मिळणार. पण पवार साहेबांनी जेवढे लोक निवडले तो प्रत्येक जिल्ह्यातला दमदार नेता आहे, तोही हुशार आहे. पवार साहेबांबरोबर किती दिवस राहायचं, केव्हा राहायचं आणि केव्हा सोडायचं हे कॅल्क्युलेशन करायला. पण पवार साहेबांचं झाड असं मजबूत आहे का ते इतके मुळं जमिनीत खोलात गेला की नुसते इकडे हलवलं का अनेक मतदारसंघ इकडले तिकडे हलून जातात. पवार साहेब जर घरून निघाले आणि दिल्लीच्या विमानाचं जरी तिकीट असेल तरी ते नेमके दिल्लीला गेले की कलकत्त्याला गेले, जोपर्यंत विमानवरती उडत नाही तोपर्यंत निश्चित सांगता येत नाही. तुमच्या लिहिण्याने महाराष्ट्र बिघडला नाही, सुधारला नाही, त्यामुळे तुम्ही लिहित राहा की जी व्यवस्था नाही देत नाही ती उद्ध्वस्त करा. मी आमच्या सेक्रेटरीला सांगितलं, मी मंत्री आहे, तू सेक्रेटरी आहे, तू नोकर आहे, मी मालक आहे, मी म्हणेन तसं सरकार चालेल, तुझ्या इच्छेने नाही चालणार. आणि नाही ऐकलं तर पाचव्या मजल्यावर खाली ढकलून देईन म्हटलं मी. कारण माझ्या जुन्या विद्यार्थी चळवळीत माझ्यावर नक्षलवादाचा बराच प्रभाव होता. आणि मग आज या देशामध्ये पवार साहेबांनी ग्रामीण आणि कृषी क्षेत्रामध्ये जेवढे निर्णय घेतले, जी दृष्टी दिली ती नवीन पिढीकरता उपयोगाची आहे. आणि एक दिवस मला मुलायम सिंग मला आलेले पार्लमेंटच्या लॉबीत मला म्हणाले की नितीन मेरे समझ में नहीं आता. बोला क्या हुआ? बोले शरद पवार और आप मनोहर जोशी के सत्कार में गए थे मुंबई में. मतलब हाँ. बोले तुम्हारे पार्टी वाले नाराज नहीं हुए? बोला हमको कोई नहीं पूछता, नाराज कौन होगा मतलब, और हम किसी को पूछ के जाते भी नहीं. <laughs> बोले आपका हाईकमांड? बोले कोई हाईकमांड नहीं, हमें हाईकमांड है. म्हणजे आमची पार्टीची प्रतिमा अशी आहे अशोकराव की आम्ही आदेशावर चालतो, पण आम्ही आदेशावर चालत नाही. पण शिवराज पाटील आणि अशोकराव चव्हाणांना अनुभव असेल की आदेश कसे असतात. <laughs> मी अध्यक्ष असताना दहा बारा मुख्यमंत्री आमच्या पक्षातले होते, पण बारा एक एक वाजेपर्यंत भेटायचे. आणि आजही आमच्या पार्टीत कोणाचं नाही चालत. मी गमतीने एकदा म्हणालो होतो की माझ्यापेक्षा द्रौपदी भाग्यवान होती, कारण तिला पाच जण होते, मला एकशे पाच जणांना विचारल्याशिवाय निर्णय करता येत नाही. आणि आजही आमच्या पक्षातला कोणताही निर्णय मोदी नाही ठरवू शकत. केव्हा आमच्या पक्षाचा पुढला अध्यक्ष कोण होईल कोणीच सांगू शकत नाही, पण तुमच्या पक्षाचा पुढला अध्यक्ष कोण होईल हे छोटा माणूस देखील सांगू शकेल की हाच होणार.
म्हणजे मी टीका नाही करत आहे, वेगळ्या अर्थाने घेऊ नका. पवार साहेबांनी लोकशाहीवर श्रद्धा ठेवून, मी आता गमतीने म्हणलं की साहेब कुशल संघटक आहेत, ते नेहमी सरदारांना एकत्रित केलं. आमच्या पक्षामध्ये काँग्रेस आणि आमच्या पक्षामध्ये जे ग्रामपंचायतीत निवडून नाही येत ते लोकसभेत निवडून येतात, कारण आमचा पक्ष हवेवर चालतो. नाही, खरं आहे ते, कारण आमच्याकडे कोणाला तिकीट मिळणार. पण पवार साहेबांनी जेवढे लोक निवडले तो प्रत्येक जिल्ह्यातला दमदार नेता आहे, तोही हुशार आहे. पवार साहेबांबरोबर किती दिवस राहायचं, केव्हा राहायचं आणि केव्हा सोडायचं हे कॅल्क्युलेशन करायला. पण पवार साहेबांना माणसाची पारख आहे, त्यामुळे प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन देखील त्यांनी शक्तिशाली नेते संघटित केले, टिकवले, बरोबर घेतले आणि राज्य केलं. आणि ही त्यांच्यातली लोकसंग्रहता, लोकभिमुखता आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची वृत्ती ही त्यांची विशेषता होती. आणि म्हणून त्यांनी आपला पक्ष, हे कठीण आहे, इंदिराजींचं नेतृत्व आणि काँग्रेस पक्षाची ताकद खूप मोठी आहे. काँग्रेस पक्षामध्ये इंदिराजींचं एवढं मोठं नेतृत्व, एवढी ताकद, कोणालाही म्हटलं की निवडून यायचा, आणि एवढी ताकद असताना पवार साहेबांनी महाराष्ट्र हलवून दाखवला, कारण हे त्यांच्या ताकदीचं सगळ्यात मोठं इंडिकेशन होतं. याचं कारण लोकांशी संपर्क, तालुक्यातल्या गावातल्या माणसाची खडानखडा माहिती, आणि human relationship is the biggest strength of the politics. मानवीय संबंध, व्यक्तिगत संबंध, पक्ष सोडला तरी त्या माणसाचे उत्तम संबंध त्यांनी ठेवले. आमचे दोन चार पाच आमदार असताना देखील पवार साहेब आमच्याशी चांगले वागले. दत्ता मेघे साहेबांचं मी नेहमी लक्षात ठेवतो. मला एकाने विचारलं की तू दत्ता मेघेंना सगळं ऐकता यायचं कारण म्हणलं जेव्हा मला कुत्रंही विचारत नव्हतं, आमची अवकात शून्य होती, तेव्हा या माणसाने आम्हाला सन्मानाने वागवलं आणि आम्हाला मदत केली, त्यामुळे आयुष्यभर याच्यावर चांगलंच वागू, कोणाही पक्षात असेल. पवार साहेबांनी विरोधी पक्षातल्या लोकांनाही सन्मानाने वागवलं. त्यांनी जर योग्य गोष्ट सांगितली तर ती स्वीकारते आणि त्यामुळे सर्व पक्षाच्या लोकांमध्ये त्यांच्याबद्दल सन्मान आहे. ही गोष्ट वेगळी आहे की पत्रकारांना पवार साहेब मी बरोबर बसलो लगेच न्यूज, मग तो त्यांचा एक बॉक्स कॉलम तुम्ही लिहित राहा, काही फरक पडत नाही. तुमच्या लिहिण्याने महाराष्ट्र बिघडला नाही, सुधारला नाही, त्यामुळे तुम्ही लिहित राहा. आणि लोकशाहीमध्ये एकच गोष्ट जी आहे ती फक्त मला पवार साहेबांची कधी आवडली नाही. मी एकदा विधानसभेत खूप भांडण झालं होतं, मी बोललो होतो असाच, पवार साहेब जर घरून निघाले आणि दिल्लीच्या विमानाचं जरी तिकीट असेल तरी ते नेमके दिल्लीला गेले की कलकत्त्याला गेले, जोपर्यंत विमानवरती उडत नाही तोपर्यंत निश्चित सांगता येत नाही.
ते इतके राजकीय कौशल्य आणि चतुर आहेत की केव्हा कोणाशी अलायन्स होईल आणि केव्हाची तुटेल हे काही सांगता येत नाही. <laughs> मला एक राष्ट्रवादीचा नेता म्हणाला, साहेबांनी सांगितलं कामाला लागा. मग म्हणलं याचा अर्थ का? मला समजून नाही द्यायला कामाला लागा म्हणजे निवडून आणा का याला पाडा. साहेबांमध्ये ताकद होती, ती ताकद त्यांच्या हिमतीने आणि कर्तृत्वाने त्यांनी मिळवली होती आणि त्यामुळे त्यांनी अनेकांना होत्याचं नव्हतं करून दाखवायची ताकद देखील त्यांनी दाखवले, कारण ते जनताभिमुख लोकनेते होते, त्याचे जनतेत त्यांचा दबाव होता. Even I like people from opposition party, those who have potentials. अरे लड़ने वाले लोग चाहिए. हमारी सत्ता है तो हमारे गले में हार डालो, उनके है तो उनके गले में डाल रहा हूं. Neither rightist nor leftist nor opportunist. <laughs> ऐसे नहीं होना. ज्या पक्षात आहे त्यात पक्के आहेत. पवार साहेबांचं झाड असं मजबूत आहे का ते इतके मुळं जमिनीत खोलात गेला की नुसते इकडे हलवलं का अनेक मतदारसंघ इकडले तिकडे हलून जातात.